नाशिक जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार अद्यापर्यंत झालेले नाहीत. आज दहा तारीख आली तरी पगार झालेले नाहीत. पगार माध्यमिक शिक्षक विभागात अनियमित होणे हा एक शासनाने नाशिक जिल्ह्यासाठी अलिखित नियम तयार करून टाकलेला आहे. शासन दरबारी आम्हाला सांगितले जाते की अधिकाऱ्यांच्या त्या ठिकाणी बदल्या झालेल्या आहेत, आत्ताच कोणी रुजू झालेला आहे, कोणाची चौकशी चालू आहे, एस आय टी चौकशी चालू आहे, परंतु बदल्या होणं, चौकशा होणं हा सगळा शासनाचा अंतर्गत भाग आहे. या अंतर्गत प्रश्नामुळे शिक्षकांना वेठीस धरण्याचे काही एक कारण नाही. शिक्षकांचे पगार न झाल्यामुळे त्यांचे बँकांचे घराचे हप्ते थकलेले आहेत, त्यांच्या आईवडिलांना औषधं उपचार करायला पैसे नाहीत, मुलं बाळं बाहेर शिकायला आहेत, त्यांना पैसे पाठवायला पैसे नाहीत शिक्षकांजवळ. शिक्षकांना पगाराव्यतिरिक्त उत्पन्नाचा दुसरा स्रोत नाही. म्हणून मायबाप सरकारला माझी विनंती आहे की लवकरात लवकर यावर तोडगा काढून पगार लगेच वेळेवर करावे ही विनंती.